आप देख रहे हैं Kinwat viral news channel.
Kinwat viral news network में आप सभी का स्वागत है और आप देखते रहिए किनवट वायरल न्यूज़।
शेतकरी हितांच्या योजना सुरू. साठ हजार सौर कृषी पंपांचे लोकार्पण. देवाभाऊंच्या हस्ते लोकार्पण. मागेल त्याला सौर कृषी पंप. कृषीपंपाच्या दुरुस्तीसाठी विमा. शेतकऱ्यांना सौर ऊर्जेची वीज. शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा. सौर कृषी पंप योजना सुरू. छत्रपती संभाजीनगरला सर्वाधिक कृषी पंप. साठ हजार सौर कृषी पंपाचे लोकार्पण. राज्यातील शेतकऱ्यांसाठी वीज कंपनी. शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा म्हणून सौर कृषी पंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनांचा मुहूर्त संभाजीनगरच्या लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात देवाभाऊंच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना साठ हजार पंप दिले आहेत. त्या पंपांचा विमा उतरविला आहे. पुढील पाच वर्षांत पंपाच्या दुरुस्तीची जबाबदारी सरकारनं उचलली आहे. सर्वाधिक कृषी पंपाचा संभाजीनगर राज्यातील पहिला जिल्हा असेल. येत्या अठरा महिन्यांत शेतकऱ्यांची सर्व वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वच्छ वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. शेतकरी हितांचे महायुती सरकार. देवभाऊंच्या या कार्याने शेतकरी खूप खुश आहे.
अभी के समाचार में बस इतना ही.